हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला, आता क्लासला निघालेले आहेत. सगळी कामं आवरलेत. आज कपडे वगैरे पूर्ण कपडे धुवून टाकले. म्हटलं परत आल्यावरती परत टेन्शन नको धुवायला. आणि बघा इकडं आज आमचा एकाचं झालं की एकाचा आज ओम पडलाय आजारी. सकाळी ताप पण आलाय का ओम तुला? उठ आणि बघा किती पाकळून गेलंय माझं पिल्लू. त्याला टुपा आणि उलट्या होत्या ते. आता बऱ्याच ताई आणि दादांना माहिती ओमच्या टुपा म्हणजेच काय, समजून घ्या थोडंसं. तर सकाळपासून आमच्या ओमला टुपा आणि उलट्या होत्यात. एकाच जर झालं की एकाचं आमच्या मागं चालूच आहे. आणि ताईला रात्री ताप आलता, तर ताईला आणि दाजीला चेक करून आणले. मी क्लासला निघाले, त्याला घरीच ठेवलेलं आहे. गोळ्या वगैरे चारलेत दाजींनी, त्याला मेडिसिन दिलेलं आहे. तर जाऊ का बाळा क्लासला मग काजी? आणि TV बघ. आणि त्याला मग मी कोरा चहा त्याच्यामध्ये लिंबू पिळून दिले. एक आपलं घरगुती औषध चांगलं असतं. म्हणजे पिल्लू आजारी पडलो आहे, शाळेत नाही गेलो का गं माझं? जीव लागत नाही पोरं आजारी वगैरे पडली की. ताई पण आजारी पडली, ताई पण शाळेत गेली. चला आणि की तुमचे दाजी उठा की, चला आता लवकर. दाजींना वाटतंय बरं काय तो ताप येतोय जातोय. आणि चला, आपल्याला नवीन एक उद्योग चालू करायचा आहे, तुमच्याशी लवकर शेअर करीन. आणि सगळ्यांच्या कमेंट आहे बापूचं लग्न, बापूचं लग्न नक्कीच होणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. बापूंची पण आम्हाला पण खूप काळजी आहे. तर आणि इकडे बघा आमच्या आजी मसाला करायचा आहे. मग तुम्हाला सगळ्यांना माहिती, जे जुने आहेत माझे तर त्यांना माहिती आमचं काय धंदा पाणी आहे ते. तर बघा इकडं आमची आजी मिरच्या नीट करते. तर आजी करते इकडे मिरच्या नीट. काल पण केलं आजी, किती केलं? तर आजीने खाल्ली तंबाखू, त्याच्यामुळे ती बोलणार नाही. आणि ह्या बघा अशा मिरच्या आहेत. आपण घरून काळा आणि लाल मसाला विकतो. तर थोडंसं मी माझं काम आता बंद ठेवलं आहे सध्या तरी. मग आजी करते या, तर मिरच्या नीट करते. काल आबांनी दोघांनी केल्या, पण आज आबा आल्यात मटकी विकून, तर थोडेसे दमल्यासारखे झालेत म्हणून झोपले ते. बघा माझं पिल्लू कसं झोपले, टोपानी आणि उलट्यांनी पेकळून गेलंय. माझा तर जीव नाही ना बाया. जाऊ का ग बाई? तुम्ही परत म्हणता किती वेळा पूनमताई म्हणते जाऊ का जाऊ का. घरी कधीच खाडा करत नाही शाळेचा, रोज जातो शाळेत. पण आज टुपा, त्याच्या टुप्पा आले खतरनाक आहे. <laughs> बाबू काय होतं तुला ओम? आणि आमच्या बाबूंची नावं सांगायची राहिली बरं का. आमच्या ओमचं काय काय नाव? ओम, विरेन, बाबू, वाघ्या आहे ना? वाघ्या कोण म्हणतं बाळाला? होय बाळा, बाळा माझ्या बोलण्या का लक्ष दे की. वाघ्या कोण म्हणतं तुला? बाबू कोण म्हणतं जास्त करून? ओम कोण म्हणतं?
शाळेतली पोरं. लय आवाज सुकलाय ग. भाजीने केली इथं मटकी पॅकिंग, कारण त्यांना मला सोडून जाणारे हॉटेलवाल्याला मटकी द्यायला. बाबूल नाहीच हो दवाखान्यात. संध्याकाळी बघू मग, चालेल काय? आता गोळ्या वगैरे चालले त्याला.
वाळू चल चल म्हणतो. गुड मॉर्निंग मित्रांनो.
शुभ सकाळ. कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझी ही आठवड्याभराची काम आहे. तर हे किचन थोडंसं खराब झालं होतं, म्हटलं आज वेळ काढून शनिवार आहे तर स्वच्छ करून घ्यावं, साफसफाई. आणि आज शनिवार आहे आणि आज आहे माझ्या नंदच्या घराची पूजा आणि जागरण गोंधळ, बंगला बांधलाय नवीन त्यांनी. तर बघूया आता आमचं प्लॅनिंग कसं ठरतंय. आणि आज शनिवार असल्यामुळं जरा उशिराच उठलेले आहे, समजून घ्या थोडंसं. आपल्या स्वतःला पण आराम पाहिजे. दाजी पण उशिरा उठलेत. आम्ही सकाळी ताईचं आवरून दिलं सकाळच्या शाळेचं आणि परत मी झोपले. आणि आता भांडी वगैरे पडलेले आहेत, ती घासायच्यात. हे किचन साफ करून घेते, थोड्या भरण्या वगैरे घासायच्यात किचन वरच्या, मग नाहीतर लय राडा पडतो आणि चांगलं व्यवस्थित दिसत नाही. अगदी किचन स्वच्छ असेल तरच आपल्याला पण घरात भारी वाटतं आणि स्वयंपाक करायला पण नवीन ऊर्जा मिळते, एनर्जी. असा विषय चाललाय. तर म्हटलं तुम्हाला त्याची शेअर करा. प्रत्येक आठवड्याला असं करत राहते स्वच्छता, जे की मग असं स्वयंपाक करताना खिडकी नाही ना या साईडला आहे, पलीकडच्या साईडला आहे, मग काय होतं सगळं तेलाची फोडणी वगैरे दिलेलं सगळं उडत असतं त्याच्यामुळं. तर चला मग कंटिन्यू करा व्हिडिओ, स्क्रिप्ट न करता पूर्ण बघत जा. आवडलं तर लाईक कमेंट करत जा. नवीन कोण असेल माझ्या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा, आवडलं तरच लाईक करत जा, नाही तर करत नका जाऊ.
सबस्क्राईबर करा, लाईक करा,
खाली लाईकचं बटन आहे तिथे लाईक करत जा,
कमेंट करा आणि
आणि खूप छान सपोर्ट करताय, भारी वाटतंय मला. अजून आंघोळ पण करायची, म्हणजे तुमच्याशी सगळं शेअर करते परत म्हणतात. तर अवतार झालाय, म्हटलं अगोदर हे स्वच्छ करून घ्यावं जरा, किचन फ्रेश दिसेल. आणि किचन साफ झाल्याच्यानंतर तुम्हाला दाखवते.
ठीक आहे.
तुम्ही पाहू शकता इथं छानसं असे किचनची मी साफसफाई केलेली आहे. किचन आता खूप सुंदर दिसत आहे. आणि तिकडच्या ज्या बरण्या आहेत त्या इथे आहेत, इथे आहेत सामानाच्या त्या बरण्या अजून मला घासायच्या आहेत. तर किचन फायनली माझं साफ करून झालेलं आहे. आणि इकडे बघा, तर इकडे बघू शकता दाजींनी अशी छानशी स्वामींची पूजा केलेली आहे. आणि एक सांगू का, घरामध्ये स्वामींची जोपर्यंत पूजा होत नाही तोपर्यंत अजिबात करमत नाही, एकदम प्रसन्न वाटत नाही. तर बघा छान अशी दाजी म्हटले तू आवर किचनचं वगैरे. तर म्हणजे दाजींची तब्येत मध्यंतरी खराब होती म्हणून मी पूजा करत होते. आता दाजीच करतात नित्यनियमाने. आणि जोपर्यंत आपल्या देवाची पूजा वगैरे होत नाही घरातल्या देवघरातल्या, तोपर्यंत आपल्याला प्रसन्न वाटत नाही, काहीतरी विसरल्यासारखं वाटतं. आणि माझी पण आंघोळ वगैरे आवरली मी. आणि याच्यानंतर जायचं आहे मला क्लासला. मी नाश्त्याला काहीतरी करते ह्यांना. उशिरा उठलं की सगळं कामाचं शेड्यूल बिघडतं, सगळी कामं लेट लेट होतात. आणि ताईला थोडंसं ताप आलेलं आहे, त्याच्यामुळं तिला आता औषध वगैरे पाजते पहिल्यांदा.
तर ताईला औषध पाजते. ताईला बरं वाटत नाहीये. पाणी पी बाळा, धर. थोडंसं पी, जास्त पिऊ नको, उलटी होती मग. जास्त नाही प्यायचं. शाळेतनं आली आणि तिला तापच आला मला वाटतोय. काय बाई, सारखं एकाचं झालं की एकाचं चालूच आहे. आज ओम जरा खेळायला लागलाय, तर ताई आजारी पडली तोपर्यंत. हे पिऊन घे. पी. ताईला गोळ्या औषधं खायचं म्हणलं की खूप टेन्शन येतं. सुकले लेकरू माझं. आ इकडे बघा कसं खेळायचं चाललंय. बरं वाटायला लागलं की लगे उड्या टुन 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 वाढायचं.
151 हात लावलेत.
हां.
आणि 125 आपटले तसे खाली आणलेत.
बॉल खेळतोय. होय. कसं कसं दाखव. सकाळपासून उठल्यापासून हे चाललंय.
तीन चान्स आहे, तीन चान्स.
आणि आज आहे चंपाषष्ठी. आमची तर गावात मंदिर आहे खंडोबाचं, तर बघू क्लासला जाताना जाणार आहे बाप्पाच्या पाया पडायला. आणि उद्या आपण तळी वगैरे उचलणार आहे. उद्या पुरणपोळीचा नैवेद्य, कांदापात, वांग्याचं भरीत.
123 मम्मी, 123.
रविवार आहे उद्या. कसं ते बघा, आजी ऊन पडलं इथं टाकायला लागली बेडगी मिरची वाळत. होय, आबाने आणली ना का आत्ता परत?
आणली बाया.
तशी बेडगी मिरची आणली. आता किती किलोचा मसाला आहे आजी सगळा? मिरची किती ती? 10 आहे ना? काठ किती?
आता किती आणली काय माहिती.
तर इकडे बघा, आबानी परत आता येताना मिरची घेऊन आले. हे बघा. तर आता सध्या मी नाही करत, आबा आजी करतात मसाला आणि ते. तर चाललंय आजीचं, ऊन पडलं की टाकते वाळायला. तर चला, मी पण आवरून घेते काम. बॉल पडलं. हो हो हो. तर आज उठल्या उठल्या किचन साफ करून घेतलं. रोज तर आपण डेली किचन वाटा वगैरे साफ करत असतो, पण वरती जी स्टाईल असते तिथं काय आपला हात पोचत नाही. मग 8 दिवसात नाही एकदा तरी साफसफाई करावी, जेणेकरून फोडणी वगैरे दिलेलं असतं ते खूप वरतीपर्यंत उडतं आणि आपला हात पोचत नाही. म्हणून 8-15 दिवसातनं, म्हणजे ह्याला 8 दिवसातनं सहसा आणि बरण्यात महिन्यातनं तरी मी घासायला काढल्यात. वरती फोडणी दिलेलं जे असतं ना ते खूप खराब होतं. मग त्याच्यामुळं आज म्हटलं डोक्यात उठल्या उठल्या आज ते काम करून घ्यावं, म्हणून पटकन आंघोळ न करताच हे साफ करून घेतलं. आणि हिला बघा ताप आलाय आणि इकडं उन्हामध्ये डोक्यात टोपू घालून काय करती तू? आणि मी निघालेले आहे आता बाजारला, सॉरी क्लासला निघाले. इकडं बघ, बघा ही उन्हात काय करतीस तू? खेळू नको उन्हामध्ये, ताप आलाय. जा घरात बस, आराम कर, अभ्यास कर. आ
5 मिनिटं पाणी.
बघा हिला असं काय नाही काय करावं लागतं बरं का. जेव्हा घरी असते ना, कुठं गवतच खुरपल, कुठं काहीच करल. ए बुंबील जा तिथं, ते हे कर, <laughs> ती गवत काढ मग.
हं.
डोक्यात टोपीन बिपीन.
कशी दिसते?
इकडे बघा, आजीने टाकलं सकाळी मिरच्या वाळत अशा. मसाला करायचा आहे. आणि झाला की सोडा की आता उशीर होतो या.
सोडलं नाही
आणि आबानी ह्या लुणाला असंच कॅरेट ठेवलं, विकून आले आणि तसंच ठेवलं. आता मी सोडते म्हणजे जायला होईल. आणि क्लासला जातात आता, खंडोबाचं दर्शन पण घेणार आहे. ते जरा वरती आणि क्लासला खाली जायचं आहे परत. आज एका कार्यक्रमाला पण जायचं आहे, जागरण गोंधळ आणि पूजाला. तर बघू जसं जमन वेळ मिळेल तसं. अजून आमचं फिक्स ठरलेलं नाही आहे, आहे का नाही? दाजी एकटे जाणार आहेत का आम्ही फॅमिली जाणार आहे? आणि आम्हा दोघांना नाही जावं वाटत, कारण मग पोरांना सुट्टी असली की त्यांना घेऊन जावं वाटतं. ठेवा असंच मग आबा करते नीट.
हा.
टिकली तुमची काळी दिसती अहो.
बाद झालं.
हा.
बस की असं असलं तरी.
मयुरी.
हा, परत एकदा. हा.
मयुरी.
हम्म.
तू इकडे आली वय ग. पोरगी आता आमच्याकडे येत नाही बाई तिकडं घरी.
तुम्ही पाळले कुत्र कसं यायचं?
काय दीदी ये की इकडे आपण. दे मला, थांबा ना.
आईला का लय गरम होते.
ए छान असं एक व्हिडिओ घेता का उभा आमच्या दोघांचा?
गाणं घ्यायचं,
हा हा गाणं
गाणं घ्यावं लागतं त्यांना.
त्या की पाकिट.
घेऊ. या एवढं दाखव फक्त, म्हणजे नंतर मग घेऊ परत आपण.
ह्या देवीला का 5 साडी आणली एवढी?
ती छोटी आहे ना, ही मोठी आहे.
कोण?
दे दे दे, तिथे लावू दे मला थोडं. तर आता आम्ही खंडोबाचं दर्शन घेतलं. आमच्या गावामध्येच मंदिर आहे खंडोबाचं. तर आज आहे चंपाषष्ठी म्हणून म्हटलं देवाचं दर्शन घेऊया. जेजुरीला नाही गेलो आज, आज खूप गर्दी असते जेजुरीला. दीपा भाऊ काय म्हणत होते?
नाचा या, पैसे सोडतो,
दीपा भाऊ म्हणते ह्यात नाचायला या,
पैसे सोडतो.
आमची सुपारी परवडायची नाही तुम्हाला. चेष्टा केली, बाकी मनावरती घेऊ नका. तिकडे चाललेला आहे स्वयंपाक. काय जेवण आहे दीपा भाऊ आज? तर मी क्लासवरून आले, माझं आता आवरलं, आम्हाला जायचं आहे एका कार्यक्रमाला. तर चिऊताई गेलेली आहे क्लासला, त्याच्यामुळं आम्ही थांबलोय जरासं. आणि आता आमचं काम चाललंय कोंबड्या डालायचं. <laughs> कोंबड्या पकडतोय आम्ही आणि जाळीत बंद करायचंय, कारण ह्याला त्रास देतात, बाहेर झाडावरती वगैरे बसतात आणि मग त्या चक्कूच्या झाडावर सगळी घाण करतात. म्हणून थांबा आता मी इथं दाजी खायला टाकतात. आता काय बाजरी आहे ना? बाजरी का? हा टाका.
या या या. काय काय गेलेत जाळीत, आता बाकीचे जाते ना बघा. या या. अशा कोंबड्या डालायला खूप त्रास देते ते, म्हणून आता ही आम्ही आयडिया केली बघा. या या या, पप्पा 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 या. आता टाकलंय तरी त्यांना कळत नाही बाई. नाही चाललं पळाय तिकडे, थांब आता. गेले त्या निम्मे.